प्रकरण एकेचाळिसावे. माथेफिरूंच्या हिटलिस्टवर. 22 जून 1922 रोजी वॉल्टर रॅटेन्यूची हत्या झाली. ही बातमी आईन्स्टाईनच्या कानांवर यायला वेळ लागला नाही. घटना बर्लिनच्या भर रस्त्यातच घडली होती. रॅटेन्यू आईन्स्टाईनचा मित्र होता. तो एक धनाढ्य व्यापारी, उद्योगपती, बँकर आणि उदारमतवादी नेता होता. 1918 साली पहिलं महायुद्ध संपता संपता प्रशियन साम्राज्याचा राजा कॅझर विल्यम राज्य सोडून परागंदा झाला. त्यानंतर जर्मनीमध्ये पहिल्यांदाच प्रजासत्ताक स्थापन झालं होतं. वायमर रिपब्लिक या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या सरकारमध्ये रॅटेन्यू मंत्री होता. पण तो ज्यू होता आणि माथेफिरूंच्या मते हाच त्याचा गुन्हा होता. उद्योग, व्यवसाय, विज्ञान, शिक्षण या क्षेत्रांमध्ये पुढारलेली ज्यू मंडळी रशियन साम्यवाद्यांच्या मदतीनं अख्ख्या जगावर ज्यूंचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी काहीतरी गुप्त कारस्थान करत असल्याचा भ्रम या माथेफिरू मंडळींच्या मनात होता. त्यामुळे अशी सगळीच प्रतिष्ठित ज्यू मंडळी माथेफिरूंच्या दृष्टीनं जास्त धोकादायक होती. या मारेकऱ्यांच्या यादीत आपलं नावही असणार याबद्दल आईन्स्टाईनला आता शंका उरली नव्हती. युरोप अमेरिकेचे दौरे पूर्ण करून आईन्स्टाईन जर्मनीत परतला तेव्हाच तिथलं वातावरण पार बदलून गेलं असल्याचं त्याच्या लक्षात आलं. समाजातला ज्यूंबद्दलचा द्वेष आधीच खूप वाढला होता. कडव्या राष्ट्रवादाची भलावण करणारे गट शिरजोर व्हायला लागले होते. त्यांचा वेडा उन्मादही वाढत चालला होता. जर्मनीतले ज्यू जीव मुठीत धरून जगत होते आणि त्यात हा खून झाला होता. आईन्स्टाईनला आता आपल्याच राहत्या शहरात असुरक्षित वाटायला लागलं. काही काळ तो किल नावाच्या दूरच्या ठिकाणीही जाऊन राहिला. माझे मित्र मला काही दिवस बर्लिनपासून दूर राहण्याचा सल्ला देत आहेत, पत्रातून त्यानं मॉरिस सोलोविनला कळवलं. आईन्स्टाईन आता पूर्वीसारखा दोस्तांमध्ये मिसळत नव्हता. त्याचं ते खळखळणारं हसू त्यांच्या बैठकींमध्ये ऐकू येईनासं झालं होतं. विद्यापीठातलं त्याचं प्राध्यापकपद अजूनही शाबूत होतं, पण वर्गांना त्याची बरेचदा गैरहजेरीच असायची. जणू कुणीतरी त्याला सक्तीच्या नजरकैदेत ठेवलं असावं. अशी घुसमट सुरू असतानाच आईन्स्टाईनला जपान दौऱ्याचं आमंत्रण आलं तेव्हा त्यानं ते लगेचच स्वीकारलं. तिथल्या एका प्रतिष्ठेच्या प्रकाशन संस्थेनं आयोजित केलेला हा दौरा चांगला 6 महिन्यांचा होता. कोलंबो, सिंगापूर, हाँगकाँग आणि शांघाय या ठिकाणांना भेट देऊन तो जपानला पोहोचणार होता. परतताना पॅलेस्टाईन आणि स्पेन या देशांचाही दौरा करण्याचं त्यानं ठरवलं होतं. खरं तर आईन्स्टाईननं वा दौऱ्यावर जाऊ नये असं त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न त्याचा फिजिसिस्ट मित्र मॅक्स फॉन लाऊ यानं केला. मॅक्सच्या मते नोव्हेंबरमध्ये आईन्स्टाईनला काहीतरी खास बातमी मिळणार होती. त्यासाठी तो थांबला असता तर बरं झालं असतं. ही बातमी काय असणार होती याची कुणकुण आईन्स्टाईनला होतीच, पण तरीही सामानाचं बांधाबांध करून एल्साला सोबत घेऊन तो निघालाच.